नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अखेर सर्व शेतकऱ्यांना तो दिवस आलेला आहे. जे शेतकरी pik vimयापासून वंचित होते किंवा प्रतीक्षेत होते, तर त्या शेतकऱ्यांना आता आनंदाचा दिवस आलेला आहे आणि या शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. कारण महायुतीचं सरकार आल्यामुळे आता कुठल्याही पैशाला कोचा नाही. प्रत्येक शेतकऱ्याचा जो काही pik vima भरलेला आहे, 1 रुपया पाहून pik vima भरलेला आहे, तर त्या शेतकऱ्यांना हा pik vima जो आहे तो येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC केलेली नसेल त्यांनी KYC करून घ्या किंवा आपल्या आधार कार्डला आपलं पासबुक जर लिंक करेल नसेल तर तेही करून घ्या. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बँक खात्यामध्ये आपला pik vima जमा होणार आहे, तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, याचा सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो किंवा तुमची जर KYC बाकी असेल किंवा तुमचे आधार कार्ड लिंक करणं बाकी असेल तर नक्कीच करून घ्या. खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून आपला जो खरीप pik vima आहे तर तो आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासाठी जर पासबुकला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. आणि जे काही शेतकरी pik vimयापासून वंचित आहे अशा शेतकऱ्यांना आता आजपासून pik vima हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी आपले आधार कार्ड आपल्या पासबुकला लिंक करून घ्या. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना लाभ होणार आहे, तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना तुरळक का होईना पण pik vima मिळालेला आहे. पण जे काही शेतकरी वंचित आहे त्या शेतकऱ्यांना आता 100% pik vima हा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर यामध्ये पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा, वाशिम, त्याच्यानंतर यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा अद्यापही 1 रुपया pik vima मिळालेला नव्हता, परंतु त्या शेतकऱ्यांना सुद्धा ते संभाजीनगरची जी काही जिल्ह्याची आणेवारी आहे तर ते आणेवारी कमी असल्यामुळे तेथील संभाजीनगर हा तालुका दुष्काळ घोषित केला जातो. तर याच्यामध्ये सुद्धा दुष्काळ निधी हा सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतेक शेतकऱ्यांना pik vima हा मिळालेला आहे. पण जे काही शेतकरी pik vimयापासून वंचित आहे तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता pik vimयाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही बँक ते तिथे कार्यरत आहे, त्या बँकेच्या मार्फत यांना हा pik vima दिला जाणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर असेल, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर, तर हे काही जिल्हे आहेत. तर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. म्हणजे त्यांनी 1 रुपयावरून आपली पीक पाहणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर त्यांना जे काही नुकसान झालेले आहे तर त्यामध्ये जी काही रक्कम आहे तीच थेट त्यांच्या खात्यामध्ये उद्या 3 वाजेपासून जमा केली जाणार आहे आणि याची वाटपाला देखील सुरुवात होणार आहे. तर याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेलं नुकसान, त्याचबरोबर अतिवृष्टी असेल, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये ज्या काही जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगितली त्या जिल्ह्यामध्ये झालेली अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, यामुळे झालेली नुकसान भरपाई ही KYC सुरू झालेली आहे 2024ची सुद्धा. तर ज्या कोणी शेतकऱ्यांनी KYC केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या आणि पीक विम्यासाठी पात्र व्हा. त्याचबरोबर तुमची जी काही रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये KYC केल्यानंतर 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. तर यामध्ये काही दिवसातच या सर्वाधिक pik vima जो मिळणारा शेतकरी आहे ते म्हणजे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी खूप म्हणजे सर्वाधिक pik vima जो आहे तो यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेला आहे. तर त्यापैकी बऱ्यापैकी हा pik vima या जिल्ह्यामध्ये वाटप देखील झालेला आहे. तर थोडे शेतकरी असे आहे की ते अजून पीक विम्यापासून वंचित आहे, तर त्यांनासुद्धा हा pik vima लवकरच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 11 जिल्ह्यातील महत्त्वाचा असं अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर अशी शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.